अंबाबाईचा.
आज पंचमीचा दिवस आहे. या दिवसाचे महत्त्व म्हणजे जेव्हा mahalaxmi जगदंबेने कोल्हासुराचा वध केला त्यावेळेला तिच्या पुत्राने रागावून कामाक्षाने सर्व आपल्या योगदंडाने सर्व देवांना शेळ्या मेंढ्याचे रूप दिले. त्यावेळेला त्र्यंबोलीने म्हणजे महालक्ष्मीच्या बहिणीने म्हातारीचा रूप घेऊन त्या कामाक्षाचा वध केला व त्याच्या योगदंडाने पुन्हा सर्व देवगणास त्यांचे ओरिजिनल रूप दिले. हा विजय महोत्सव साजरा करताना त्र्यंबोलीचं विस्मरण झाले आणि त्यामुळं ती रागावून जाऊन तरीच्या त्र्यंबोलीच्या त्या डोंगरावर त्या ठिकाणी ती गेली. हे जेव्हा जगदंबेला कळाले तेव्हा तिचा रागाचे परिमार्जन करण्यासाठी स्वतःहून लवाजम्यासमोर ती तिच्याकडे तिच्या भेटीस गेली व तिचा राग तिने म्हणजे घालवला. या दृष्टिकोनातून ही आजची पूजा बांधण्यात आलेली आहे. ही हत्तीवरची पूजा आहे. हत्ती अंबारीतून mahalaxmi पंचमीला त्र्यंबोलीला भेट देते दरवर्षी.